कर्नाटकमधील बेळगावमधल्या या पार्कमध्ये बसलेलो आहोत आणि या पार्कचे दोन भाग आहेत. एक मधातून ओढा गेलेला आहे. एका बाजूला महात्मा गांधींचं स्मारक आहे, एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आणि किती कॉन्ट्राडिक्टरी आहे. एका माणसाने मुघलांविरुद्ध तलवार, बंदूक उचलून लढा दिला, त्याला आपण हिंसा म्हणतो आणि एका बाजूला अहिंसेची मूर्ती असलेले महात्मा गांधी आहेत. किती कॉन्ट्राडिक्टरी गोष्टी आहेत. त्याच पार्कमध्ये महात्मा गांधींचं एक स्मारक आहे, जे की एक राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं 39वं, त्या बेळगावमध्ये झालेलं होतं. आणि त्या लढ्याचा हा इतिहास सांगतो. बरेच जण महात्मा गांधीजींना नावं ठेवतात. आता त्याच पार्कमध्ये बसलेले आहे. अरे नालायकांनो, तुम्ही पहिले इतिहास वाचा. महात्मा गांधीजी काय होते? तुमचे अजून खायचे वांदे आहेत. तो माणूस 1888 मध्ये लंडनमध्ये बॅरिस्टर झालेला माणूस आहे. तो माणूस त्या दक्षिण भारत आफ्रिकेत गेला. दक्षिण आफ्रिकेत गेल्यानंतर तिथं त्या वर्णभेदाविरुद्ध त्या दुसऱ्या लोकांच्या विरोधात लढला, दुसऱ्या देशात लढलाय. तुमचं स्वतःच्या देशात बोलायला दुसऱ्यांविरोधात गांड फाटते तुमची. लाज वाटू द्या. तुम्ही जे आपण जे राशनवर जगतो, भाषणावर जगतो ना, हे असं नालायकपणे करून आपण कोणाच्या साध्या सरपंचाच्या विरोधात बोलायची सुद्धा दम नाही तुमच्या अंगात. तो माणूस दुसऱ्या देशात जाऊन वर्णव्यवस्थेच्या विरोधात लढलेला माणूस आहे. तो माणूस भारतात असताना लाठी हातात होती, पण तो माणूस अहिंसेच्या आधारावर या माणसाने इंग्रज पळवून लावल्याची इतिहासात नोंद आहे. त्यामुळं या माणसाची स्मारकं आहेत. तुम्ही इतिहासात जगा. तो तुमचे खायचे वांदे आहेत ना, आज दर तासाला फ्लाईट आहे, तरी तुम्ही विदेशात सोडा, तुम्ही फ्लाईट सुद्धा बसलेले नसणार भिकारचोट. तो माणूस त्यावेळेस दुसऱ्या देशात शिकायला होता, तिसऱ्या देशात कामाला गेलेला होता. त्या माणसाचा श्रीमंतीचा अंदाजा लावा, त्या माणसाच्या शिक्षणाचा अंदाजा लावा. इतिहासावर बोलण्या अगोदर माणसाने वाचलं पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे, त्या काळची परिस्थिती जाणून घेतली पाहिजे. आज जे खातोय ना फुकट आपण, त्या काळात तसं नव्हतं. भिकारचोट धंदे नव्हते त्या काळात. त्या काळात खायचे सुद्धा वांदे होते. त्या काळात तो माणूस दुसऱ्या देशात शिकतो, तिसऱ्या देशात काम करत होता आणि भारतात आल्यावर इंग्रज पळवून लावले. हा इतिहास आहे महात्मा गांधीजींचा. इतिहासात वाचा. तो माणूस किती रॉयल जागू शकला असता, पण तो माणूस एका साध्या कपड्यांवरती राहून भारताचं दुःख समजावं म्हणून तो माणूस राहिलेला आहे आणि आपण त्या माणसाला नावं ठेवतोय. इतिहास म्हणजे इतिहासाला शिव्या देण्यापूर्वी इतिहास जगणं, इतिहास वाचणं फार महत्वाचं आहे. हे जे भिकारचोट धंदे आहेत ना भाषणांचे, रिकामचोट, हे नंतर कलाय. हे रिकामटेकडे लोक असतात, ज्यांना काही घंटा माहीत नसतं, काही घेणदेण नसतं. फक्त आपली बडबड करायची आणि आपला शहाणपणा समाजासमोर मांडायचा आणि समाजात तेढ निर्माण करायची. ज्यावेळेस तुम्ही ते जीवन त्याग केलेला असतो, त्यावेळेस अशी स्मारकं उभी राहतात. भिकारचोट धंदे तुमचे पुतळे सोडा, तुमचे खायचे सुद्धा वांदे. त्यामुळे इतिहास वाचा, जगा, त्यानंतर इतिहासावरती बोला.